नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पिक विम्याच्या वाटपासंदर्भात सरसकट पीक विम्यासाठी राज्यातील 34 जिल्ह्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील सरसकट पीक विम्यासाठी कोणते जिल्हे पात्र झालेले आहेत, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र झालेले आहेत, कोण्या पिकासाठी पात्र झालेले आहेत आणि हेक्टरी किती रुपये पीक विम्याचं वाटप होणार आणि कधीपासून या सरसकट पीक विम्याचं वाटप होणार याच्या संदर्भात आपण छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हे वाटप कधीपासून सुरू होणार याच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला जवळपास 8 दिवसापूर्वी एक कृषी विभागाने दिलेली आकडेवारी सांगलेली होती आणि त्याच्यामध्ये सरसकट पीक विम्याची आकडेवारी कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली होती आणि कृषी विभागाच्या माध्यमातून सरसकट पीक विम्याची आकडेवारी अशी दिलेली होती की ज्यामध्ये 34 जिल्ह्यातील 32,44,000 शेतकरी सरसकट पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्या शेतकऱ्यांना 3013 कोटी रुपये सरसकट पीक विम्यासाठी मंजूर झाले आहेत. आणि मित्रांनो, आता हे सरसकट पीक विम्यासाठी जवळपास 32,44,000 शेतकरी कोणत्या जिल्ह्यातील आहेत ही सुद्धा आकडेवारी समोर आलेली आहे. ही आकडेवारी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, सरसकट पीक विम्यासाठी पहिला जिल्हा पात्र झालेला आहे तो म्हणजे परभणी जिल्हा. कारण की परभणी जिल्ह्यातलं कालच अपडेट आलेलं आहे, परभणी जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विम्यासाठी शेतकरी पात्र झाले आहेत आणि मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगलेले आहे परभणी जिल्ह्याचं. याचबरोबर मित्रांनो, आता परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, परभणी जिल्ह्याचा जर विचार केला तर जवळपास ICICI Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हे वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची जवळपास परभणी जिल्ह्यामध्ये ICICI Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग आणि उडीद या सर्व पिकासाठी सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि जवळपास परभणी जिल्ह्यातील शेतकरीची आकडेवारी सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून, मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत परभणी जिल्ह्यातील सरसकट पीक विम्यासाठी 89,700 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि हे परभणी जिल्ह्यामध्ये ICICI कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे HDFC Ergo general insurance company limited आणि या सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, याचबरोबर धाराशिव या 3 जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, मंजूर झालेला आहे. हा सुद्धा पीक विमा 31 ऑगस्ट 24 पर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited आणि या सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पिक विमा मंजूर झालेला आहे आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 31 ऑगस्ट 2024 पर्यंत या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, याच विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा 5 लाख शेतकरी बांधवांपेक्षा जास्त शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे. कारण की अशी स्वतः माहिती तेथीलचे जे काही दादाजी भुसे आहेत तिथलचे मंत्री त्यांच्या माध्यमातून, पालकमंत्री त्यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा अपडेट आहे सोलापूर जिल्ह्यातील आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा वाटप झाला, वैयक्तिक क्लेमचा सुद्धा पीक विमा वाटप झाला, परंतु अद्यापर्यंत त्यांचा उर्वरित 75% पीक विमा म्हणा का सरसकट पीक विमा म्हणा तो वाटप होणे बाकी आहे. त्यामुळे ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, परंतु शेतकरी संख्या अद्यापर्यंत आणि आकडेवारी ती आपल्यापर्यंत उपलब्ध नाही, परंतु मंजूर झालेला आहे. आता काही अपडेट पुढे आपल्याकडे येणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. बीड जिल्हा आहे, वाशिम आहे, या तीन जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. भारतीय कृषी विमा कंपनीला राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून एक महत्त्वाचे आदेश देण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक महत्त्वाची बैठक पीक विम्यासंदर्भात कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून घेण्यात आली आणि त्या बैठकीमध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे काही रब्बी आणि खरीप म्हणजे रब्बी खरीप 2023चा पीक विमा वाटप बाकी आहे, ते वाटप बाकी असलेलं 31 ऑगस्ट 2024 पर्यंत हे पूर्ण करावं अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री स्वतः धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे भारतीय कृषी महाकंपनीला आदेश देण्यात आलेले आहेत की बुलढाणा जिल्ह्यामध्ये रब्बी आणि खरीपचा पीक विमा 31 ऑगस्टपर्यंत जमा करावा. याचबरोबर मित्रांनो, पुढचा अपडेट आहे बीड जिल्ह्यातील आणि बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. बीड जिल्ह्यामध्ये जे काही 25% अग्रिमसाठी 7.5 लाख शेतकरी पात्र झाले, त्याचमध्ये आता सरसकट पीक विमा म्हणा का उर्वरित 75% पीक विमा म्हणा, त्यासाठी सुद्धा 2 लाखापेक्षा जास्त शेतकरी बुलढाणा जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विम्यासाठी पात्र होण्याची शक्यता आहे, परंतु आकडेवारी अद्यापर्यंत आपल्यापर्यंत उपलब्ध झालेली नाही. याचबरोबर मित्रांनो, पुढचा अपडेट आहे वाशिम जिल्ह्यातील आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय कृषी महाकंपनीच्या माध्यमातून हा सरसकट पीक विमा वाटप केला जाणार आहे, परंतु महसूल मंडळे किती पात्र आहेत आणि आकडेवारी आपल्यापर्यंत उपलब्ध झाली नाही. 2 दिवसामध्ये ती आकडेवारी आपल्यापर्यंत उपलब्ध होणार आहे, परंतु सध्या मंजूर झालेला जिल्हा म्हणजे वाशिम जिल्हा सुद्धा त्याच्यामध्ये येत आहे. त्यामुळे मी तुम्हाला ही अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पीक विमा वाटप केला जाणार आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, जालना जिल्ह्याची जर परिस्थिती जर बघितली तर 25% अग्रिमसाठी जालना जिल्ह्यामध्ये युनिव्हर्सल सोम्पियो कंपनीच्या माध्यमातून 3,70,000 शेतकऱ्यांना जवळपास 200 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा पीक विमा वाटप करण्यात आलेला होता. परंतु जालना जिल्ह्यातील जे काही 42 महसूल मंडळामध्ये त्याच्यामध्ये 17 महसूल मंडळे दुष्काळीग्रस्त, 5 तालुके दुष्काळग्रस्त, संपूर्ण दुष्काळी भाग असल्यामुळे सरसकट पिक विमा मंजूर होण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळे युनिव्हर्सल सेम्पिओ कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पिक विमा मंजूर केला जाणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढची विमा कंपनी आहे SBI life general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये राहिलेली 28 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. जवळपास लातूर जिल्ह्यामध्ये 2,17,000 शेतकरी बांधवांना 25% अग्रिमचा पीक विमा वाटप झाला, काही शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा वाटप झाला, परंतु जे काही सरसकट पीक विमा लातूर जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे तो पीक विमा किंवा नव्याने मंजूर केलेला आहे तो पीक विमा अद्यापर्यंत वाटप बाकी आहे. याचबरोबर त्या शेतकऱ्यांना जवळपास 60 महसूल मंडळापैकी 28 शेतकऱ्यांना 25% अग्रिम अद्यापर्यंत वाटप बाकी आहे, ती सुद्धा वाटप होणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो पुढची विमा कंपनी आहे रिलायन्स आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. या सुद्धा दोन जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढची विमा कंपनी आहे United India general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून खास करून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये 6 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 25% अग्रिमचं वितरण यापूर्वी झालेलं आहे आणि जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पीक विम्यासाठी जे काही महसूल मंडळे पात्र असतील त्या महसूल मंडळांना 31 ऑगस्ट 2024 पर्यंत पीक विम्याचं वाटप केलं जाणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा अपडेट आहे Cholamandalam MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून आणि या जिल्ह्यातील जवळपास चोलामंडलम विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कापसाचे क्लेम पूर्णपणे बाद केलेले होते, परंतु ते बाद केलेले क्लेम परत विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो एकंदरीत आपण खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात संपूर्ण आणि डिटेलमध्ये आकडेवारी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला काही अजून काही माहिती असेल पाहिजे असेल तर तुमच्या जिल्ह्याची माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्ही जर आज कमेंट केली त्या जिल्ह्याची कमेंट केली तर तुम्हाला उद्या त्या व्हिडिओचे त्या जिल्ह्यासंदर्भात संपूर्ण माहिती मिळून मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत एक महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो चॅनलवर जर नवीन असाल तर या साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.